नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सतराव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, प्रपंच आणि परमार्थ. मागील प्रकरणात परमार्थ म्हणजे काय, तो कसा साधावा याविषयी श्री महाराजांच्या विचारांचा आणि शिकवणीचा आपण अभ्यास केला. श्री महाराज म्हणतात की एखादा रुपया आपण उचलला की त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदम हातामध्ये येतात त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की परमार्थ त्याबरोबरच येतो. प्रपंच कोणालाच टाकता येत नाही. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. प्रपंचातली आसक्ती सोडून भगवंताचं अधिष्ठान प्रपंचात ठेवून तो अभिमानरहित बुद्धीनं केला तर तो परमार्थच होतो. श्री महाराजांनी त्यांच्या आयुष्यात प्रत्येक क्षण प्रापंचिक माणसाला परमार्थ कसा साधता येईल त्याच्या ध्यासात आणि तळमळीत घालवला. त्यांचं प्रत्येकाला एकच सांगणं असं की तुम्ही रामाला विसरू नका, प्रपंचातली कर्तव्य उत्तम पार पाडा आणि राहिलेला सगळा वेळ भगवंत स्मरणात घालवा. तुमचा प्रपंच तुमच्या कल्पनेच्या पलीकडे सुखकर होईल. प्रपंचात आसक्ती ठेवू नका. बायको मुलांवर जसं प्रेम करता तसं भगवंतावर ठेवा. कर्तेपणाचा अभिमान न बाळगता ते ज्याचं आहे त्याला देऊन टाका आणि मोकळे व्हा. तो कल्याण करायला उभा आहे, पण आपणच अभिमानामुळे मदतीसाठी आपला हात पुढे करत नाही, याला काय करावं? श्री महाराजांनी त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला हेच सांगितलं की नामाची कास सोडू नका, ते नामच तुम्हाला भगवंतापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी प्रपंच सोडण्याची आवश्यकता नाही. परमार्थ ही प्रपंच करता करता साधण्याची गोष्ट आहे. भगवंताची भक्ती करता करता जितकी चित्तशुद्धी होत जाईल तितका तितका भगवंत अधिकाधिक जवळ येत जाईल, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. चित्तशुद्धीच्या मार्गात सर्वात मोठी धोंड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे. अभिमानरहित वृत्ती बाळगून त्या अनुषंगाने चित्तशुद्धी होत गेली की अंतरंग स्वच्छ होत जातं. अंतरंग स्वच्छ झालं की परमेश्वरीय शक्तीला आणि सद्गुरूंना अंतरंगात प्रवेश करता येतो. त्यासाठी प्रपंच टाकून कुठेतरी गिरिकंदरात जाण्याची आवश्यकता नाही, असं श्री महाराज सांगतात. आहे त्या परिस्थितीत समाधान टिकवणं, प्रपंचातली आसक्ती आणि कर्तेपणाचा अभिमान सोडून प्रपंचातली कर्तव्य उत्तम पार पाडणं, सर्वांवर निष्कपट प्रेम करणं आणि हे सर्व करत असताना भगवंताचं अधिष्ठान ठेवून नामस्मरणाच्या योगाने भगवंताच्या अनुसंधानात राहणं हाच खरा परमार्थ आहे, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. प्रस्तुत प्रकरणात प्रपंच आणि परमार्थ यांचा परस्पर संबंध, प्रपंच टाकून परमार्थ होणार नाही, प्रपंचाच्या झटापटीत परमार्थ कसा साधावा, इत्यादी अनेकविध बाबींचा परामर्श घेतलेला आहे. एक, प्रपंच आणि परमार्थ परस्पर संबंध. श्री महाराज सांगतात, परमार्थाची वाट अगदी सरळ आहे. प्रपंचाचा रस्ता मात्र डोंगराळ असून काटेकुटे यांनी भरलेला आहे. एखादा रुपया आपण उचलला तर त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदमच हाती येतात, त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की परमार्थ हा त्याबरोबरच येतो. परमार्थात अहंकार मिसळला की तो प्रपंचच झाला आणि प्रपंचातला अहंकार दूर झाला की तो परमार्थच झाला. विषयाच्या संगतीत परमार्थापासून वेगळं असणं याचं नाव प्रपंच आणि परमात्म्याच्या संगतीत विषयात राहणं याचं नाव परमार्थ. जग काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणं हाच परमार्थ. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा म्हणतात. व्यवहारात सौख्य जसं कर्तव्याने मिळतं तसं परमार्थात सौख्य निष्ठेने मिळतं. प्रपंचात कमी जास्त काय आहे याला परमार्थात महत्त्व नसून मनुष्याची वृत्ती भगवंताकडे किती लागली याला महत्त्व आहे. आपला शत्रू भेटून त्याच्याशी भांडण झाल्यामुळे गाडी चुकली काय, किंवा कोणी मित्र भेटून त्याच्याशी प्रेमाने बोलण्यात गाडी चुकली काय, दोन्ही सारखंच. त्याप्रमाणे प्रपंचात आघात झाल्यामुळे भगवंताला विसरलं काय, किंवा प्रपंच अत्यंत अनुकूल असून त्यामध्ये गुंतून राहिल्यामुळे भगवंताला विसरलं काय, दोन्ही सारखंच, नुकसान एकच. भगवंतापासून जगात दुसरं सत्य नाही असं मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तो परमार्थ समजावा. भगवंत डोळ्यापुढे ठेवून वागावं. मी रामाचा म्हणणं हाच परमार्थ. अहमबुद्धी ठेवणं हा प्रपंच. स्वार्थाने कर्म करणं याचं नाव प्रपंच आणि निस्वार्थपणे करणं याचं नाव परमार्थ. प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही, तरीही कष्ट करतो. परमार्थात तसं नाही. परमार्थ जितका करावा तितकं समाधान अधिकाधिक असतं. प्रत्येक माणसाने परमार्थ मुख्य धंदा ठेवून प्रपंच जोडधंदा म्हणून करावा. परमार्थाच्या आड प्रपंच न येईल अशा युक्तीने वागावं. भाजीला जसं मीठ लागतं तसं परमार्थाला प्रपंच लागतो. पहिल्या पहिल्याने प्रपंच बरा वाटतो, मनुष्य त्यात रमतो. पुढे काही दिवसानंतर तो थकतो, त्याची उमेद कमी होते. आता आपल्या हातून परमार्थ कसा होणार असं त्याला वाटतं. नंतर तो पुन्हा प्रपंच करू लागतो आणि शेवटी हीन अवस्थेत मरून जातो. प्रपंचाचा अनुभव कष्टमयच आहे, पण भगवंताचा अनुभव खासच आनंदमय आहे. आपला प्रपंच हा परमार्थाच्या सोयीसाठी असायला हवा.
पण त्याच्या उलट आपला परमार्थच मुळी आपल्या प्रपंचाच्या सोयीसाठी आपण केला आहे. दोन, प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. श्री महाराज सांगतात, परमार्थ समजून जो त्याचं आचरण करेल त्याला तो लवकर साधेल. अशा माणसाला प्रपंच सोडून जाण्याचं कारण उरणार नाही. बायको पोरांचा त्रास होतो, मन एकाग्र होत नाही, म्हणून बुवा झाला, मठ केला, लोक येऊ लागले, त्यांना जेवायला घालण्याकरता भिक्षा आणू लागला, पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला. असा बुवा होण्यापेक्षा प्रपंचात राहिलेलं काय वाईट. थोडक्यात परमार्थ समजून जो त्याचं आचरण करेल त्याला तो लवकर साधेल. त्या माणसाला प्रपंच सोडून जायचं कारणच उरणार नाही. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. प्रपंच करा, पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झालं. जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत करणं व्यर्थ होय. जमीन सोडून कोणाला राहता येत नाही, त्याप्रमाणे प्रपंच कोणालाच टाकता येत नाही. पण त्यात राम करता मानून वागणारा तो पारमार्थिक, मी करता असं मानून वागणारा तो प्रापंचिक. मी करता असं म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो, सुखरूप होत नाही, तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झालं. तीन, प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ करावा. श्री महाराज सांगतात, पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणं बरोबर नाही. या गडबडीतच, प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा. श्री महाराज म्हणतात की प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा. सकाळी उठल्यापासून रात्री अंथरुणावर निजेस्तोवर प्रापंचिकच गोष्टी चालू असतात. कुटुंबातल्या प्रत्येकाला प्रपंचाविषयीचं काहीतरी कर्तव्य असतं. प्रत्येकजण प्रापंचिक गोष्टी करण्यात धडपडत असतो. कुटुंबातली मुलं त्यांचं अध्ययन, कला, क्रीडा आणि त्या अनुषंगाने कराव्या लागणाऱ्या गोष्टीत गुंतलेली असतात. तरुण वर्ग त्यांचं उच्च शिक्षण, उद्योगधंदा, जोडीदार, मुलं, मित्रपरिवार यांच्यात एकीकडे रमलेला आणि दुसरीकडे कुटुंबातली ज्येष्ठ सदस्यांविषयीची त्यांची असलेली कर्तव्य बजावण्यात गुंतलेला असतो. मध्यमवयीन लोक त्यांची त्यांच्या मुला नातवंडाप्रती असलेली कर्तव्य बजावण्यात आणि कुटुंबातल्या वृद्ध व्यक्तींना सांभाळण्यात गुंतलेली असतात. कुटुंबातल्या वृद्ध व्यक्ती या शारीरिक मानसिक क्षमता कमी झाल्यामुळे किंवा एखाद्या दुखण्या खुपण्याने थोडी अस्वस्थ असतात. साधारणपणे असं चित्र कुटुंबात आपल्याला कमी अधिक फरकाने पाहायला मिळतं. प्रपंचातल्या प्रत्येकजण वेळेचं गणित साधण्याची कसरत करत असतो. प्रत्येकाची त्याला प्राप्त झालेल्या परिस्थितीशी झगडत राहण्याची झटापट चालू असते. एकाच वेळी अनेक गोष्टी चालू असतात आणि त्यातली एकही गोष्ट न चुकवता सगळ्या पार पाडण्याच्या प्रक्रियेत प्रपंच पुढे जात असतो. मग या सगळ्यात परमार्थ कसा साधणार असा स्वाभाविक प्रश्न आपल्याला पडतो.
श्री महाराज म्हणतात की प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा. त्यासाठी मुलांना लहानपणापासूनच परमार्थाची गोडी लागावी म्हणून देवळात मठात मुद्दाम घेऊन जावं. त्यांना देवादिकांची साधुसंतांची पुस्तकं वाचून दाखवावीत. घरातले कुळधर्म कुळाचाराची माहिती करून द्यावी. सण वार देवतांचे उत्सव, संतांचे जन्मोत्सव, पुण्यतिथी उत्सव इत्यादी उत्सवात घेऊन जावं. म्हणजे परमेश्वरीय शक्तीशी आणि सद्गुरुतत्वाशी लहान वयातच ओळख होते आणि पुढे योग्य वेळी मनाच्या अंतरंगात भक्तीचा उगम होतो. श्री महाराज सांगतात की तरुणांनी भगवंत स्मरणात आपली कर्तव्य उत्तम पार पाडावीत. आपण जे कर्तृत्व चालवतो आहोत त्याच्या मागे एक चैतन्य शक्ती काम करत असते. त्या चैतन्य शक्तीच्या बळावरच आपल्याकडून एखादं कर्म पार पाडलं जातं. एखादी गोष्ट घडणं अथवा न घडणं यामागे प्रारब्ध योग असतो. याची एकदा जाणीव झाली की अभिमानी वृत्ती वाढत नाही आणि ही जाणीव भगवंताची उपासना करत असतानाच होते. म्हणून प्रपंचातली कर्तव्य करत असताना भगवंताची उपासना आणि साधना करावी. आयुष्याचा शेवट कधी होईल हे माहीत नसल्यामुळे म्हातारपणी परमार्थ म्हणजे उपासना करू असं म्हणू नये, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. श्री महाराज म्हणतात की घरातले मध्यमवयीन आणि वृद्ध व्यक्तींनी त्यांच्या आयुष्याचा राहिलेला काळ भगवत स्मरणात आणि भगवत भजनात घालवावा. प्रपंचात आसक्ती सोडून राहावं. मनाची आनंदी अवस्था ठेवावी आणि हे एका नामस्मरणानेच साधेल. म्हणून श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ करावा. दिवसभर मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं. सद्गुरूंना आठवत राहावं. परमेश्वरीय शक्तीविषयी पूर्ण पूज्यभाव ठेवून राहावं. म्हणजे प्रपंच करता करता आपल्याही नकळत परमार्थ साधला जाईल, असं श्री महाराज सांगतात. चार, प्रपंच हा देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करावा, हाच परमार्थ. अभिमान सोडून जो गृहस्थाश्रम पाळील तोच खरा परमार्थी. श्री महाराज सांगतात प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही. प्रपंचात आपण निरनिराळ्या लोकांशी वेगवेगळ्या स्वरूपात संबंध येतो. आई, वडील, बायको, मुलं, बहीण, भाऊ, इतर सगळे सोयरे, मित्र आणि इतर जन या सर्वांशी व्यवहार करताना आपले सर्व कर्म हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावे. म्हणजे सर्वांशी सलोख्याचे संबंध राहून प्रपंच सुखकर होईल. प्रपंच हा परमार्थाच्या आडकाठीसाठी नाही, तो परमार्थासाठीच आहे हे पक्क लक्षात ठेवावं. साधकाने देहाचं कर्तव्य प्रारब्धावर टाकून मनाने मात्र ईश्वरोपासना करावी. अभिमान सोडल्याने गृहस्थाश्रम चांगला होतो. मी म्हणेन तसंच होईल असं कधीही म्हणू नये. अभिमान हा देहाचा आणि तत्संबंधी विषयांचा असतो. हा देह माझा नाही हे आपल्याला पटतं, पण अखंड सहवासाने आपलं त्याच्यावर प्रेम जडतं. एकदा देहावर प्रेम जडलं म्हणजे मग अभिमान आला, त्याच्या पाठोपाठ लोभ क्रोध येणारच. अभिमान म्हणजे मी करता ही भावना असणं.
ही भावना टाकून काम केलं तर व्यवहारात कुठे नडतं? आपल्या देहाचा आणि मनाचा फार निकटचा संबंध आहे, पण देह केव्हा तरी जाणार असल्यामुळे त्याला इतकं महत्त्व नाही. नुसता जाडजूड देह कामाचा नाही. आपलं मन तयार झालं पाहिजे. मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतलं म्हणजे मग अभिमानरहित होता येतं. मी ब्रह्म आहे या अनुभवात सुद्धा मीपणा आहे. नाम त्याच्याही पलीकडे आहे. म्हणून भगवंताच्या नामाचं सतत स्मरण करावं. त्यामुळे प्रपंच सोपा जातो. प्रपंच परमात्म्याचा आहे हे समजून केला तर तो बाधणार नाही. जे जे घडतं ते परमात्म्याच्या इच्छेने घडतं ही भावना ठेवणं ही परमार्थातली पहिली पायरी होय. आपल्याला झोपेतून हात धरून कोणी उठवलं तरी ते भगवंताच्या इच्छेने घडलं असं वाटलं पाहिजे. ही भावना इतकी तयार झाली पाहिजे. एका भगवंताचं नाम घट्ट धरावं, त्यामध्ये अति उत्कटता ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावं. मी नाम घेतो हे देखील विसरून जावं. हाच खरा परमार्थ होय. पाच, ज्याला प्रपंच नीट करता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार. श्री महाराज सांगतात, पुष्कळदा भक्ती म्हणजे काय किंवा परमार्थ कशाला म्हणतात हेच आपल्याला कळत नाही. ज्याला प्रपंच नीट करता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार. प्रपंचाला कंटाळून भक्ती नाही येणार. कंटाळा प्रपंचाचा येण्यापेक्षा विषयांचा आला पाहिजे. प्रपंचात काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असं म्हणतात. हा काही नेटका प्रपंच नव्हे. प्रपंचात जर समाधान झालं नाही तर तो नेटका नाही झाला. प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने नाही परमार्थ साधला. सहा, परमार्थाला वाहून घेतलं तर प्रपंच नीट करत नाही म्हणून नावं ठेवतात, तिकडे लक्ष देऊ नये. श्री महाराज सांगतात, समजा एखाद्या माणसाचं लग्न झालं, तो काल ब्रह्मचारी होता आणि आज गृहस्थाश्रमी झाला, तरी त्याच्या जीवनातले इतर व्यवहार चालूच राहतात. त्याचप्रमाणे आपण भगवंताचे झालो तरी आपले प्रपंचाचे व्यवहार पूर्ववत सुरळीत चालतात. ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का? कधीही होणं शक्य नाही. तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्यामुळे तो नीटनेटका होईल. ज्याने जग निर्माण केलं त्याला विसरायचं आणि त्याने जे उत्पन्न केलं ते माझं म्हणायचं, हा परमार्थ होईल का? तेव्हा देव भावनेने आपलासा करावा. सात, ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे तो प्रपंचच त्याचा परमार्थ होतो. श्री महाराज सांगतात, परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मरूप बनवावा, त्यातच जन्माचं सार्थक आहे.
ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे तो प्रपंचच त्याचा परमार्थ होतो. आठ. परमार्थाने एकदम फरक होणं बरं नव्हे. श्री महाराज सांगतात, नामस्मरण करणं, सर्वाभूती भगवतभाव ठेवून कुणाचं मन न दुखावणं, परमात्मा सर्व करतो अशी भावना ठेवणं, भजन पूजन इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोचलं पाहिजे, तरच त्याचा योग्य तो परिणाम लवकर दिसू लागेल. परमार्थाने एकदम फरक होणं बरं नव्हे. मनुष्य आज रागीट आणि उद्या एकदम शांत झाला तर तेही बरं नव्हे. आपल्यामध्ये हळूहळू परिवर्तन व्हावं आणि ते विवेकाने घडवून आणावं. नऊ. प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणं हाच परमार्थ. श्री महाराज सांगतात, मुलाबाळांचे करावे जतन, रामाने दिलेले हे जाणून, त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. धन, सूत, दारा वगैरे परमार्थाच्या आड येत नाही, तर त्यांच्यावरचं ममत्व आड येतं. वस्तूंवर आसक्ती न ठेवणं हे वैराग्य आहे. प्रपंचावर जी आसक्ती करता ती तिथून काढून परमार्थावर ठेवा, म्हणजे परमार्थ कठीण नाही. ती आसक्ती काढणं याचंच नाव परमार्थ. त्याच गोष्टी आसक्ती सोडून करणं याचंच नाव परमार्थ. वास्तविक मनुष्य प्राणी हा देह आणि मन दोन्ही मिळून आहे, म्हणून त्यांनी ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही गोष्टी साधल्या पाहिजेत. परमार्थ साधणं हाच आपल्या जन्माचा खरा हेतू आहे. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणं हाच परमार्थ. परमार्थाचा जर काही मर्म असेल तर आसक्ती सोडून प्रपंच करणं हे होय. प्रपंचातली वासना बाहेर काढणं याचंच नाव परमार्थ. भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते. दहा. श्री महाराज म्हणतात, प्रपंचातली अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक असते. श्री महाराजांचं हे सांगणं आहे की प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक असते. सगळ्याच गोष्टी अनुकूल असतील तर मनुष्य त्या अनुकूलतेतच रममाण होतो. काही जणांच्या प्रारब्ध योगात अतिशय अनुकूलता असते. प्रारब्ध योगाने प्रपंचात सगळ्या गोष्टी मिळालेल्या असतात. मनासारख्या सर्व गोष्टी घडत गेल्यामुळे आणि सहजतेने विशेष प्रयत्न न करता गोष्टी प्राप्त होत गेल्यामुळे मुद्दामहून भगवंतापाशी जाऊन त्याच्याकडे एखाद्या गोष्टीची याचना करावी असे प्रसंग आयुष्यात येत नाहीत किंवा अत्यंत कमी येतात. त्यामुळे माझा त्या शक्तीवर विश्वास आहे एवढ्यावरच बऱ्याचदा भगवंत, सद्गुरू आणि उपासना इत्यादी गोष्टींची इतिश्री होते. त्यातून जर मनोवृत्ती ही विज्ञानवादाकडे झुकलेली असेल तर परमेश्वराकडे मदतीची याचना करण्यात अहंभाव आड येतो. सगळ्या गोष्टी अनुकूलतेने प्राप्त झाल्यामुळे अहंभाव, दुसऱ्याला कमी लेखण्याची प्रवृत्ती, स्वकर्तृत्वाचा दंभ आणि स्वतःकडे कर्तेपण ओढवून घेणं इत्यादी परमार्थाला घातक अशा गोष्टी सहजतेनं घडण्याची शक्यता असते.
अनुकूल परिस्थितीत अति उत्कटतेनं भक्ती होत नाही असा अनुभव येतो. त्यामुळे परमार्थ साधण्यासाठी आपोआपच मर्यादा निर्माण होतात. उपासनेच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी वरवर घडण्याचा संभव असतो. परिणामी प्राप्त झालेली अनुकूल परिस्थिती ही मुळापर्यंत आणि मनाच्या खोल गाभ्यात जाऊन उपासना किंवा साधना करण्यासाठी बऱ्याचदा फारशी उपयोगी पडत नाही. अत्यंत अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रपंचात जर थोडीशी प्रतिकूलता असेल तर ती परमार्थाला जास्त उपकारक ठरते असं श्री महाराजांचं सांगणं आहे. प्रतिकूलतेत अहंभाव उत्पन्न होण्याला मर्यादा येतात. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर पडावं म्हणून का होईना, पण परमेश्वरीय शक्तीची आराधना करायला मनुष्य प्रवृत्त होतो. अशा प्रतिकूलतेत भक्ती जन्म पावते. आपल्याला असा अनुभव येतो की प्रतिकूल परिस्थितीत जेव्हा आपण अडचणीत असतो त्यावेळी आपल्याकडून अधिक उत्कटपणे किंवा पूर्ण शरणागत भावाने उपासना अथवा साधन होतं. त्या अडचणीच्या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी आपण परमेश्वरीय शक्तीची आणि आपल्या सद्गुरूंची करुणा भाकत असतो. अशा वेळी मनात अपराधीपणाची भावना निर्माण होऊ शकते की जर सर्व काही अनुकूल असतं तर कदाचित इतक्या उत्कटतेने उपासना अथवा साधन झालं नसतं, परंतु आज अमुक एका अडचणीच्या परिस्थितीमुळे त्या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी अधिक एकात्मतेने उपासना होत आहे. तर अशावेळी श्री महाराजांनी सांगितलेलं हे लक्षात ठेवावं की अनन्यतेतच भक्ती जन्म पावते. जितकी अनन्यता वाढते तितकी उत्कट भक्ती मनाच्या गाभ्यात निर्माण होते. जितकी भक्ती वाढते तितकी परमेश्वरीय शक्ती आणि सद्गुरूंची शक्ती अनुभवाला येते. प्रारब्ध योगानुसार प्रतिकूल परिस्थिती आपल्याला भोगावी लागते, परंतु अशा वेळी नामस्मरणाच्या योगाने सद्गुरूंनी सांगितलेलं साधन आपण करत असू तर तो भोग भोगताना मनाची स्थिरता लाभते, अस्वस्थता कमी होते, हातून चुकीची कर्म घडत नाहीत आणि पुढे भोग भोगून संपल्यानंतर अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तरी प्रतिकूल परिस्थितीत अनन्यतेतून उत्पन्न झालेली भक्ती लोप पावत नाही, ती अधिकच दृढ होते. त्यामुळे सुरुवातीला प्रपंचातल्या एखाद्या अडचणीचं निवारण होण्यासाठी किंवा एखादी गोष्ट प्राप्त होण्यासाठी परमेश्वरीय शक्तीची उपासना होते. ती बऱ्याचदा सकाम म्हणजेच काहीतरी हेतू मनात धरून केली जाते. त्यात उपासनेच्या माध्यमातून हवी असलेली गोष्ट प्राप्त करण्याकडे मनुष्याचा स्वाभाविक कल असतो. त्यायोगे पुढे श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जरी एखादी वस्तू उपासनेच्या माध्यमातून प्राप्त झाली तरी पुढे त्या वस्तूचं किंवा उपासना करून वस्तू प्राप्त करून घेण्याचं महत्त्व निघून जातं.
पण भक्तिभाव मात्र मनात शिल्लक राहतो आणि हीच परमार्थाची पुढली पायरी बनते. पुढे जसजशी उपासना किंवा साधना एक एक टप्पा ओलांडत पुढे जाते तसतसा परमेश्वराच्या आणि सद्गुरूच्या इच्छेत आपली इच्छा मिसळून राहण्याचा अभ्यास पारमार्थिक मनुष्याला करता येतो. काही जणांच्या बाबतीत प्रतिकूलता जर भयंकर रूप धारण करून आली तर मात्र प्रपंचाविषयी जबरदस्त अनासक्ती निर्माण होते. प्रपंचाचं मिथ्या आणि दुःखमय स्वरूप इतक्या विदारक पद्धतीने समोर येतं की प्रपंचातलं मनच उडून जातं. अशा वेळी जर आधीपासून तुम्ही थोडेसे जरी भक्ती मार्गावर असाल तर परमेश्वराच्या आणि सद्गुरूच्या कृपेने तुम्ही अति उत्कटतेनं परमेश्वरीय शक्तीच्या आणि सद्गुरूंच्या दरबारात येऊन पोचता. तुमचे सद्गुरू तुम्हाला अलगद परमार्थाच्या वाटेवर आणून उभे करतात. त्यावेळेला जरी आपल्याला सद्गुरू तत्वाची जाणीव झालेली नसली तरी सद्गुरू तत्व आपल्याला सांभाळण्याचं काम करतच असतं. प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रपंचात भोगायला लागलेल्या दुःखाची तीव्रता परमेश्वरीय शक्ती आणि सद्गुरू कमी करतात. मनाच्या अंतर्गत गाभ्यात झालेली जखम हळुवारपणे बरी करतात. त्या दुःखाची जाणीवसुद्धा कालांतराने नष्ट होते आणि परमेश्वरीय शक्तीच्या कृपेने सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली तुमचा परमार्थाच्या मार्गावरला प्रवास सुरू होतो आणि निर्माण झालेली प्रतिकूल परिस्थितीच तुम्हाला अति उत्कटतेनं परमेश्वरीय शक्तीच्या आणि तुमच्या सद्गुरूच्या सान्निध्यात आणून उभी करते. म्हणून श्री महाराज म्हणतात की प्रपंचातील अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक असते. अकरा, प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते, याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरूर लागते. श्री महाराज म्हणतात, एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला. नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचं कबूल केलं, पण अट अशी घातली की जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दारं खिडक्या बंद करून आत बसलं पाहिजे. अशी अट पाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल? कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे. ही झाली प्रपंचातली रीत. परमार्थात त्याच्या उलट गुप्ततेची गरज आहे. आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी, कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते. ती केवळ इतर लोकांचीच लागते असं नसून आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो. म्हणून परमार्थात गुप्तता असावी आणि आपल्या हातून जे साधन होत आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनेच माझ्याकडून करवून घेतलं जात आहे ही जाणीव ठेवावी. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुरांनी खाऊ नये म्हणून त्याच्याभोवती कुंपण घालावं लागतं, त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपणातच ठेवावा. तो जितका गुप्त राहील तितका चांगला. त्याचं प्रदर्शन झालं तर त्याला दृष्ट लागते. म्हणून परमार्थ हा कोणाच्या नकळत परंतु अत्यंत आवडीने करावा.
श्री महाराज म्हणतात की प्रपंचात प्रसिद्धीची जरूर वाटते, पण त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरूर लागते. परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते असं श्री महाराजांचं सांगणं आहे. आणि ती दृष्ट दुसऱ्याचीच लागते असं नसून स्वतःची सुद्धा लागण्याचा संभव असतो. म्हणून श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे साधन गुप्ततेने करावं. साधारणपणे साधन एकांतातच करावं, लोकांच्या भाऊगर्दीत करू नये. आपण साधक आहोत, उपासना मार्गातले आहोत हे व्यवहारात शक्यतो कोणाला दर्शवू नये, म्हणजे लोकांची आपल्याकडे वेगळ्या दृष्टीने नजर जात नाही. बोलताना सुद्धा ज्या व्यक्तींना उपासनेविषयी फारशी आवड अथवा रुची नाही किंवा ते जर नास्तिकतेकडे अथवा विज्ञानवादाकडे झुकलेले असतील तर अशा व्यक्तींशी उपासनेविषयी, साधना मार्गाविषयी बोलू नये. अशा व्यक्ती आपल्या आसपास जरी असतील तरी उपासनेचा विषय सोडून बोलावं, नाहीतर अशा व्यक्ती त्यांची बाजू पटवून देण्यासाठी आपल्याशी काथ्याकूट करत बसतात आणि आपण मात्र त्यांचे विचार ऐकून हिरमुसले होतो. आपली श्रद्धा डळमळीत होऊ देऊ नये. आपलं गुरुस्थान ठराविक लोकांपुढेच उघड करावं, नाहीतर मनुष्य स्वभावाप्रमाणे व्यवहारात वागताना आपल्या हातून एखादी चुकीची गोष्ट वागली किंवा बोलली गेली की असे लोक या सर्व गोष्टींचा संबंध थेट आपल्या सद्गुरूंशी लावतात आणि आपल्या सद्गुरूंना आपल्यामुळे कमीपणा येतो. त्यामुळे गुरुस्थानाविषयी अत्यंत गुप्तता बाळगावी. सार्वजनिक ठिकाणी आपण उपासना करत असू तर सर्वजण उपासना मार्गातलेच आहेत याची खात्री करून घ्यावी. आत्तापर्यंत किती जप झाला, किती पारायण झाली, अमुक अमुक ठिकाणी जाऊन मी कशा पद्धतीने उपासना करतो वगैरे गोष्टी शक्यतो बोलू नयेत. इतरांच्याच काय, पण स्वतःच्याही नकळत साधन करावं आणि मोकळं व्हावं. उपासनेच्या संदर्भात उपाधी वाढवू नयेत, नाहीतर उपासना बाजूला राहते आणि आपण इकडे तिकडे फिरत राहतो. मूळ गाभा हाताशी लागत नाही, म्हणून एका जागी घट्टपणे बसून आणि सद्गुरुस्थान घट्टपणे पकडून उपासना करत राहावी. त्यात गुप्तता बाळगावी, कारण जर त्या उपासनेला दृष्ट लागली, ती नजरेत आली तर आपल्या हातून ती उपासना घडणं अचानक थांबतं. काही करू नये असं वाटतं. अशा वेळी सद्गुरूंची प्रार्थना करून अचानक थांबलेली उपासना तितक्याच उत्कटतेने पुन्हा सुरू व्हावी म्हणून श्री सद्गुरूंची अत्यंत तन्मयतेनं करुणा भाकावी आणि पुढे अत्यंत गुप्ततेने उपासना करावी. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.